हॅलो गायस, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आत्ता आम्ही झोपामधून उठलो आहे. आज आपल्याला जायचं आहे विजय सेल्सला. बघूया तिकडे जाऊन काय करायचं आहे. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला विजय सेल्समध्ये. आत्तासाठी बाय.
हॅलो गाईज, जसं की आता आपण आलो आहे विजय सेल्समध्ये. टी व्ही घ्यायचा होता मित्रांनो. हे बघ, शहरात खूप सारे टी व्ही आहे इथं. टी व्हीचे व्हरायटीज संपतच नाही. तर मित्रांनो, चला बघूया कसं टी व्ही पाहिजे. मित्रांनो, कितीपर्यंत ऑफ चालली आहे ते बघूया आधी. काय छत्री आहे टी व्ही पण मित्रांनो, काही कमी नाही. तर मित्रांनो, खूप डेंजरस आहे.
पिक्चर क्वालिटी आणि साऊंड क्वालिटी जास्त आहे.
तर मित्रांनो, भेटतो तुम्हा सर्वांना नंतर. आत्तासाठी काय मित्रांनो, खूप सारे म्हणजे इथे टी व्हीस आहे. तर मित्रांनो, ते टी व्ही पण खूप छान आहे मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना आत्तासाठी बाय, भेटतो नंतर. मित्रांनो, तुम्हाला हे नक्कीच दाखवतो मी. तर मित्रांनो, तिथं आहे गेमिंग कन्सोलिंगचं. मित्रांनो, तिथे एक मुलगा आहे ना, तो गेमिंग करतोय. तर मित्रांनो, आपण पण आता जाते ट्राय करू. तर मित्रांनो, आत्तासाठी बाय, भेटतो नंतर. हॅलो गाईस, जसं की आता आपण तिकडून टीव्हीचं शॉपिंग करून निघलेलो, हायवेने स्ट्रेट चाललो होतो. मित्रांनो, काय बघितलं ते तुम्हाला दाखवतो. हे बघू शकतात मित्रांनो, इथं आहे मोर. हे बघू शकतात गाईस, किती खूप सारे इथं मोर आहे. हे बघा, किती सारे मोर आहे मित्रांनो, खूप सारे मोर आहे. आणि त्या मोरांनाच बघायला आम्ही लोक थांबलो होतो. ते मित्रांनो, मोर म्हणजे असेच ब- थांबले होते तिथं, चरत्यात आहे त्या रानांनी. तर मित्रांनो, त्यांच्यामध्ये कोयल पण होती. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला नंतर, आत्तासाठी बाय. तर हॅलो गाईस, तुम्हा सर्वांना आता आपण चाललो आहे भाजीपाला आणायला. भाजी आणायची आपल्याला. तर मित्रांनो, इथून घेतली आहे भाजी, अंकलकडून भाजी घेतली आहे मित्रांनो, भाजी घेतली. आणि आता आपण चाललो आहे पुढं पुढं बघूया काय काय घ्यायचंय. मित्रांनो, एवढी सर्व सगळी भाजी घेतली आहे. तर ते आता उद्या मला त्याच्यामध्ये एखादी कोणती तरी भाजी मस्त टिफिनला बनवून भेटणार आहे. मित्रांनो, बघूया कोणती भाजी भेटते उद्या टिफिनमध्ये. मित्रांनो, चांगलीच भाजी भेटली पाहिजे, माहिती नाही. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला पुढे, आता बाय. हॅलो गाईस, आत्ता आलो होतो चायनीज शॉपवरती. चायनीज शॉपवरती आलो, टाइमपास तर खाल्लं, त्याच्यानंतर सूप घेतलंय. तर सूप पण मग बघा एकदम ग्रेव्हीच्या सोबत एकदम भारी आहे मित्रांनो. चाय हा ट्रिपल ट्रिपल चायनीजची ऑर्डर दिली आहे, ट्रिपल नूडल्स ट्रिपल नूडल्सची ऑर्डर दिली आहे हाफमध्ये. तर मित्रांनो, आता ते येते, मस्त खाऊया आणि मग भेटतो तुम्हाला खाल्ल्याच्या नंतर. आत्ता तरी बाय. तर आत्ता काय झाली आपली नूडल्स, नूडल्सची प्लेट आली आहे मित्रांनो. बघू शकतात कसलं डेंजर स्वाद आहे, वास पण असला येतोय ना.
हम्म. गरम लय आहे गाईस. हो हो
कशी लागली?
एकदम भारी मित्रांनो, अशी भारी लागली आहे ना, अप्रतिम टेस्ट. हॅलो गाईस, तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता आपण लोक चाललो आहे वरती मित्रांनो. वरती जाऊन तुम्हाला सगळ्यांना सर्व दाखवणार आहे. बघू काय काय आहे मित्रांनो. पाठीमागं बघू शकता, इथे सायकल रायडर आल्यात खूप सारे मित्रांनो. चला वरती जायचं आहे आपल्याला. आप्पा थांब ना. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे वरती. आणि मित्रांनो हे सायकल रायडर आहे ना, हे वरतून पहा तिकडून खाली येतात. तर मित्रांनो प्लीज ह्यांच्यासाठी एक लाईक करा. चला मित्रांनो वरती जाऊया. मित्रांनो ऑफकोर्सली इथं लँडस्लाईड झाली आहे मित्रांनो, लँडस्लाईड झाली आहे म्हणून हे दगडा खाली आले वातावरण. मित्रांनो इथं सायकल रायडर आहे आणि त्यांचा डॉग, काय नाव आहे याचं? आशद. आशद नाव आहे डॉगचं, आशद. सी that Ashad कम. चला मित्रांनो असंच आपण पुढे चलत राहूया. आणि सायकल रायडर पण आमच्यासोबत येतात ते वरती. चला मित्रांनो, किती सुंदर झालंय वातावरण मित्रांनो. अशा वातावरणामध्ये जायचं जावंच लागतं तुमच्यासाठी आम्हाला वरती, कारण की मित्रांनो मी रोज तुमच्यासाठी ब्लॉग टाकतो मित्रांनो. नक्कीच तो ब्लॉग बघत जावा. माझ्याकडं म्हणजे आत्ता तर मी ब्लॉग टाकायला चालू केलं तरी माझ्या भरपूर ब्लॉग गेले आहे मित्रांनो. मित्रांनो चला जाऊया थोडंसं वरती आणि दाखवतो मग वरचा सीन. तर आत्तासाठी गुड बाय, भेटतो नंतर. तर काय सत्ता आपण चाललो होतो साईबाबाला. साईबाबाला जाताना लागली आपल्याला आपली म्हणजे इथं बघू शकता एक नदी लागली आहे मित्रांनो. बघा कसलं पाणी आहे मित्रांनो. आणि इथं कुत्र सुद्धा नाही पुढं जाऊन बाहेर चालले आहे मित्रांनो. हे बघू शकतात, पाणीच पाणी आहे नुसतं, पाणीच पाणी. ते बघू शकतात आपल्या घरोडीवरती ऊनच एवढं पडलं आहे ना मित्रांनो. सकाळी सकाळीच गेलतो ट्रॅकिंगला, ट्रॅकिंगला गेलो मित्रांनो. इथंच आपला झाला आहे पोपट मित्रांनो. रस्ताच खराब झाला आहे मित्रांनो इथला. आणि बघायला चाललो चाललो तिथं जरा म्हणजे आपण बघितलं कशी आहे नदी, तुम्हाला दाखवली. आणि मित्रांनो पुढे गेलो बघितलं अख्खा चिखल आणि एवढा छोटासा रस्ता आहे ना मित्रांनो, आणि लय सारे गड्डे आहेत त्याच्यामध्ये, खड्डे. तर मित्रांनो अशाच प्रमाणे आपण चाललो आहे, म्हणजे साईबाबालाच दुसऱ्या रस्त्याने जायचं आहे मित्रांनो. तर बघूया पुढं काय काय आपल्याला मुश्किल येतात. चला मित्रांनो, आता आलो आहे साईबाबाला मित्रांनो. आले आले इथं म्हणजे खूप सारे भक्त दिसले आम्हाला तिकडं. तर मित्रांनो बघू शकतात खूप सारे भक्त पण आले आहे मित्रांनो तिथं. आणि मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे आत, आत जाऊन साईबाबांचं दर्शन करायचं आहे आणि मग भेटतो तुम्हाला साईबाबांचं दर्शन केल्याच्या नंतर. आतासाठी बाय. तर मित्रांनो आता आपल्याला धुवायचे आहे पाय. तर चला मित्रांनो पाय धुवू. तर मित्रांनो हे आहे मोठं साई मंदिर, बघू शकता मित्रांनो. हे आहे मंदिर किती मोठं आहे मित्रांनो. आणि तिकडचं पण म्हणजे मंदिर आहे, तुम्हाला दाखवलं असेल, म्हणजे दाखवणार आहेच तुम्हाला. जसं की आता आपण पाय बी धुतले, तोंड बी धुवून घेतलं, हात बी धुतले, कारण की आता आपल्याला जेवायचं आहे. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला नंतर, आतासाठी बाय. तर मित्रांनो इथं झाली आहे एक मोठी प्रॉब्लेम. तर मित्रांनो हे बघू शकता हे मुख्य मंदिर आहे साईबाबांचं, पण आत मोबाईल अलाउड नाही, म्हणून मी आत म्हणजे आतला आहे ते तुम्हाला दाखवू नाही शकत. तर मित्रांनो ह्याच्यासाठी तुम्हाला सॉरी. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला म्हणजे म्हणजे मी पाय पडून आलो, आतासाठी बाय. चाल. तर मित्रांनो इथे घेत होतो आपण जेवायचे तिकीट, बघू शकता तिथं तिकीट आहे. तर मित्रांनो चार तिकीट घ्यायचे आहे आपल्याला, म्हणजे चौघ आहे आपण म्हणजे मित्रांनो. तर मित्रांनो इथे एक तिकीट पन्नास रुपयाचं आहे मित्रांनो, आणि आम्ही चौघ जण आहे. दाखवा प्लीज ह्या दोघांना. तर मित्रांनो आता आता आपल्याला म्हणजे इथून तिकीट घ्यायचे आहे आणि भेटतो तुम्हाला तिकीट घेतल्याच्या नंतर. आतासाठी बाय. तर आता तिकीट भेटले, आपण जाऊ आता जेवायला आणि मग भेटतो तुम्हाला जेवायच्या टायमाला. आतासाठी बाय. तर मित्रांनो आता आपलं दर्शन झालं आहे मित्रांनो, दर्शन झालं, आपल्याला लागली होती खूप भूक. तर मित्रांनो इथे एक छोटंसं भोजनालय आहे मित्रांनो, बघूया आज जाऊन काय काय जेवायला आहे. आणि मग म्हणजे जेवण करायच्यानंतर तुम्हाला सर्वांना भेटतो. आपली तर तसं पण आपलं म्हणजे दर्शन झालं आहे, आता जेवू आणि मग तुम्हाला भेटतो. आतासाठी तर मित्रांनो, आता जाता जाताना मला एक कळलं, म्हणजे सा- मला सांगितलं माझ्या काकांनी, हे बघू शकतात, हे जे मंदिर आहे ना शनिदेवाचं, ते आत्ता आत्ता मध्येच बनलं आहे मित्रांनो. म्हणजे पहिलं पहिलं तर नव्हतं इथं, पहिले इथं बाय- म्हणजे एक टाईपचे मंदिरच आहे. तर मित्रांनो, आत्ता आत्ता मध्ये मला माहिती भेटली आणि जी की मी तुम्हाला सांगितली. तर मित्रांनो, भेटते तुम्हाला जेवण केल्यानंतर, आतासाठी
इधर इधर ये इधर आओ, इधर आओ, इधर.
मित्रांनो, आता तर धुवून घेतले आपण, आपले हात फ्रेश केले आहे. तर मित्रांनो, भेटते तुम्हाला तर जेवायच्या टायमाला, आत्तासाठी. आपण आत आलो होतो, तिकीट बिकीट भरली आणि मस्त जेवायला एक थाली घेतली. बघू शकता तिघांनी. तुम्हाला सांगतो टेस्ट, सांगतो तुम्हाला टेस्ट अनलिमिटेड आहे.
तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ऐका मित्रांनो, माझे सबस्क्राईब खूप कमी आहे मित्रांनो. तुम्ही एक जरी सबस्क्राईब केलं, मला खूप चांगलं वाटतं आणि मी तसंच व्हिडिओ टाकत जाईन तुम्हा सर्वांना बघायसाठी. तर मित्रांनो, भेटतो अशाच नवीन ब्लॉगमध्ये, आत्तासाठी.